दिवस इथं आम्ही करतोय नागपूरला आणि त्याची ती जागा पाहायला मी सकाळी गेलो आणि ट्रॅफिकमध्ये अडलो. अध्यक्ष महाराज, मी इतके वर्ष या सभागृहात आहे, हे सेटिंगचं काम मी नाही केलं, जे कोणी करत असतात ते मला माहिती आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे. अशा पद्धतीचं आणि आमचे सन्माननीय सदस्य अमीन पटेलनी त्या लक्षवेधीवर या ठिकाणी चर्चा आणली, मंत्री पण त्याला ते सपोर्ट करत होते. अध्यक्ष महाराज, हे प्रतिमा खराब करण्याचा जो प्रयत्न होतोय अध्यक्ष महाराज, हा काही बरोबर नाही आहे. या पद्धतीचे आरोप लावणं आणि कोण सेटिंगबाज आहे काय ते आम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्याबद्दल मला जायचं नाही आहे, तो विषय नाही होत अध्यक्ष महाराज.
काय झालं?
पण अशा पद्धतीचे हे आरोप लावणं अध्यक्ष महाराज हे काही बरोबर नाही आहे. व्यक्तिगत आरोप लावणं
कोण बोललं?
असं या सभागृहात चालत असेल तर काही बरोबर नाही.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींना हे सभागृहाच्या वतीने मी आश्वासित करतो की आपल्याबद्दल जर का हेतुपुरस्पर कुठचाही आरोप केला गेला असेल तर मी रेकॉर्ड तपासून ते रेकॉर्डवरनं काढून टाकेन. चला प्रश्न.